कर्नाटकातील हिप्परगी धरणाचे दरवाजे बंद ठेवल्याने राजापूर तेरवाड बंधारे पाण्याखाली गेल्याचा दावा कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीने केला आहे. कृष्णा नदीतील पाण्याचा फुगवटा रोखण्यासाठी हिप्परगीचे दरवाजे 31 ऑगस्टपर्यंत उघडेच ठेवण्याची मागणी केली आहे आणि या संदर्भात कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, पाटबंधारे विभाग आणि कर्नाटक सरकारला पत्र दिले. पत्रात म्हटलेलं आहे की सांगली कोल्हापूरचा संभाव्य महापूर रोखण्यासाठी पावसाळ्यात कृष्णा नदी अखंड प्रवाहित राहणे आवश्यक आहे. कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात 7 जून रोजी महापूर नियंत्रण समितीची बैठक झाली होती आणि यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी उपस्थित होते. यावेळी हिप्परगी धरणाचे दरवाजे 31 ऑगस्टपर्यंत खुले ठेवून संपूर्ण विसर्ग पुढे सोडण्याचा निर्णय झाला. या संदर्भात पाटबंधारे विभाग पुढील आवश्यक कारवाई करेल असंही ठरलं होतं. मात्र आज मिती धरणाचे 22 पैकी 16 दरवाजे बंद आहेत. धरणात 21,000 क्युसेक क्षमतेनं पाणी जमा होत आहे. उघडलेल्या 6 दरवाजातून 12,000 क्युसेक विसर्ग होत आहे. धरणाची सध्याची पाणी पातळी 522.60 मीटर आहे. धरणातील पाण्याच्या फुगवट्यामुळे राजापूर आणि तेरवाड बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पाणलोट क्षेत्रातील पावसामुळे कोल्हापुरातील राजाराम बंधारासुद्धा पाण्याखाली जाऊन वाहतूक थांबली आहे. पाटबंधारे खात्याच्या अकार्यक्षम कारभारामुळे 30 जून रोजीच ही स्थिती उद्भवलेली आहे. अलमट्टी 517 खालीच ठेवा. हवामान खात्याने यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस वर्तवलेला आहे आणि त्यामुळे संभाव्य संकट टाळण्यासाठी हिप्परगी धरणाचे दरवाजे खुले करण्यासाठी कार्यवाही करावी आणि त्यामुळे पाण्याचा विसर्ग पूर्ण क्षमतेनं होऊ शकेल. अलमट्टीची पाणी पातळी 31 ऑगस्टपर्यंत 517 मीटरपेक्षा कमी राहील याची दक्षता घ्यावी असं सांगितलं आहे.